आज आपण घरच्याच साहित्यात बनणारे अगदी लहान मुलांना टिफिनसाठी किंवा छोट्या भुकेसाठी उपयुक्त असे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे लाडूची रेसिपी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण साहित्य पाहूया. हे गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ थोडं जाडसर घेतलेलं आहे. पिठी साखर, तूप, बदाम, काजू, काळ्या मनुका, वेलची पावडर. आता आपण रेसिपी पाहूया. हे गव्हाचं पीठ मी जाडसर घेतलेलं आहे. हे मी अर्धा किलो घेतलेलं आहे. आता एक जाड बुडाची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये पीठ भाजायचं आपल्याला. पीठ थोडं जाडसर असलं की टाळ्याला लाडू चिटकत नाहीत. आणि पीठ पहिलं थोडं असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. कोरडं भाजले की आपले हात पण दुखत नाहीत आणि तूप पण कमी लागतं आपल्याला. मंद गॅसवर अगदी सावकाश भाजून घ्यायचं. हे लाडू अगदी कमी साहित्यात बनतात, अगदी घरच्या साहित्यातच बनतात हे लाडू. पौष्टिक पण आहेत, मुलांसाठी वयोवृद्धांसाठी पण चांगले आहेत हे लाडू. हे आता भाजून घेते मी. याचा कलर बघा कसा बदलला आहे. आता ह्याच्यात मी तूप टाकणार आहे. हे थोडंसं असं भाजून घेतलं ना, कलर चेंज झाला की तूप टाकलं की आपले हात पण दुखत नाहीत. नंतर कसं तूप टाकून भाजलं की एक तर पिठाचे गोळे गोळे पण होतात आणि आपला हात पण दुखतो. हे थोडं थोडं तूप टाकून मी भाजून घेते. हे मी 300 ग्रॅम तूप घेतलं होतं. हे मी आता सर्व तूप टाकून चांगले व्यवस्थित त्याला भाजून घेते. भाजून म्हणजे फक्त 5-7 मिनिटाला फक्त आता भाजायचं आहे, जास्त नाही, कारण आपला तर भाजून झालेला आहे. हा अगदी मंद गॅसवर हे पीठ भाजून घ्यायचं. पीठ भाजत आलं की त्याला एक चांगला सुगंध येतो. काय मंडळी, आता तुम्ही बोलाल की ह्या ताई नुसते आम्हाला लाडूच दाखवतात, पण काय करणार, आपला एक छोटासा गृहउद्योग, रश्मी गृहउद्योग करून तर अशी लाडूची ऑर्डर येते छोट्या मोठ्या. तरी काल एका मंडळाची ऑर्डर होती, म्हणून म्हटलं ते त्यांना लाडू पण द्यायचेच आहेत, तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर पण करते. बघा तुम्हाला कसे वाटले ते लाडू. हे भाजलेलं पीठ मी थोडं थंड करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण हे आता हे ड्रायफ्रूट आहेत ते थोडंसं तूप टाकून त्याच्यामध्ये थोडंसं परतून घेते. ड्रायफ्रूट परतून घेतले की ते एकदम क्रिस्पी होतात आणि खायला छान लागतात, अगदी कुरकुरीत. लाडूमध्ये असं मध्ये ड्रायफ्रूट असा कुरकुरीत आला ना की एकदम छान लागतो खायला. म्हणून थोडेसे असे भाजून घ्यायचे. आता हे झालेले आहेत आपले ड्रायफ्रूट, मी आता काढून घेते.
मी हे काजू बदामच घेतले, तुम्हाला आणखी काय टाकायचे असेल तर टाकू शकता. मी आता थोडा काळ्या मनुका पण घेणार आहे. आता त्याच कढईत मी या थोड्या काळ्या मनुका घेत त्या भाजून घेते. तुम्हाला काळ्या नसेल टाकायच्या तर दुसऱ्या येतात त्या टाकल्या तरी चालतील. आता आपलं पीठ भाजून झालं होतं, पीठ थोडं थंड पण झालं आहे. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट मी टाकलेत, ते कट करून टाकलेत. ड्रायफ्रूटचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि ते टाकायचे. हे वेलची पावडर टाकले मी त्याच्यामध्ये. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये काय पाक वगैरे पाक करायचा काही करायचं नाही, अगदी झटपट लाडू तयार होतात हे. हे व्यवस्थित सगळे एकजीव करून घ्यायचे, वेलची पावडर, ड्रायफ्रूट. पीठ थोडं आता थंड झालं कोमट, आता त्याच्यामध्ये मी साखर टाकते. फक्त पीठ थंड झालं की साखर टाकायची, हे साखरेला पाणी सुटत नाही. आता गरम असल्याने पीठ पापले साखर टाकली ना की पाणी सुटतं ना. आता हे मी मिक्स करून घेते. हे मी थोडं चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं कोमट होतं म्हणून थोडं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता मी थोडं परत हाताने मिक्स करून घेते. हाताने मिक्स केलं की कसं सगळे एकजीव होतात आणि आपले लाडू पण अगदी व्यवस्थित होतील. आता बांधून थोडा ओलसरपणा येतो ना. मी आता लाडू वळून घेते. हा बघा कसा मस्तपैकी लाडू कसा मस्त वळून झालेला आहे. ह्या एका किलोमध्ये 30 लाडू होतात. हे सर्व लाडू मी आता वळून घेते. हा लाडू एवढा मऊ लुसलुशीत होतो की तोंडात टाकताच विरघळतो, अगदी पौष्टिकच होतो लाडू. तुम्हाला माझी लाडूची रेसिपी कशी वाटली ते सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.